टिप नंबर एक, पुलाव, जिरा राईस किंवा साधा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट म्हणजेच जर एक ग्लास तांदूळ असेल तर त्यात दीड ग्लास पाणी घालून फक्त दोन शिट्ट्या घ्या. तुमचा भात फडफडीत होईल. टिप नंबर दोन, डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ चार वाट्या व उडीद डाळ एक वाटी या प्रमाणात घ्या. तर मऊ डोशासाठी हे प्रमाण तीन वाट्या तांदूळ व एक वाटी उडीद डाळ असे घ्या. टिप नंबर तीन, डोसा बनविताना डोस्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर फिरवा आणि तवा गरम झाल्यावर त्यावर थोडंसं पाणी शिंपडा आणि तवा पुसून घ्या. तुमच्या तव्याला नॉनस्टिकपणा येईल. टिप नंबर चार, इडल्या उरल्यावर कुस्करून रव्याचा उपमा बनवतो त्याप्रमाणे उपमा बनवा, खायला छान लागतो. टिप नंबर पाच, मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा घाला, वडे छान कुरकुरीत होतील. टिप नंबर सहा, मेथी न भिजवता जर मेथीचे लाडू करायचे असतील तर मेथी चांगली भाजून घेऊन त्याची पावडर तयार करा, मग त्यात रवा घालून लाडू बनवा. टिप नंबर सात, कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्यात मीठ घालून थोडा वेळ तसेच ठेवून मग चोळून धुवून भाजी करा. भाजी अजिबात कडू होत नाही. टिप नंबर आठ, मासे खाताना काटा घशात अडकल्यास सुक्या चपातीचा घास गिळा किंवा सुक्का भात खा. टिप नंबर नऊ, काजू व इतर ड्रायफ्रूट्समध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात दोन तीन लवंग टाका. टिप नंबर दहा, पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे वाट्या तशाच न ठेवता डाळीच्या डब्यात ठेवा, म्हणजे त्यांना बुरशी लागत नाही. टिप नंबर अकरा, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावा, वर्षभर तिचा रंग लाल राहतो. वर्षभराचे तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवा. टिप नंबर बारा, पुरण शिजवताना डाळीबरोबर एक ते दोन छोटे चमचे तांदूळ घाला, म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. टिप नंबर तेरा, पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घातल्याने पोळ्या हलक्या होतात. टिप नंबर चौदा, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यावर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजा, शिरा जास्त चवदार होतो. टिप नंबर पंधरा, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीत चमचाभर तूर डाळ टाका, म्हणजे पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. टिप नंबर सोळा, बेसन लाडू करताना हरभरा डाळ आधी भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करा. असे केल्याने तूप कमी लागते व बेसन लवकर भाजले जाते. डाळ भाजल्यामुळे डाळीची चवही वाढते आणि लाडू पचायलाही हलके होतात, तसेच खायलाही खमंग लागतात. टिप नंबर सतरा, गोड बुंदी उरल्यास दूध व ब्रेड घालून त्याची खीर किंवा पुडिंग बनवा. टिप नंबर अठरा, कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घाला, त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत होतील. टिप नंबर एकोणीस, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवा आणि वाढायच्या वेळी वरचे पाणी काढून टाका. असे केल्याने ताक जास्त आंबट लागणार नाही. टिप नंबर वीस, गुलाबजाम चांगले होण्याकरिता खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर घाला, त्यामुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम हलके होतात. मला यातील कोणती टीप आवडली, तसेच तुमच्याकडे जर काही अशा उपयुक्त टिप्स असतील तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा होईल. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.